अरे बापरे, पन्नास रुपयाला अडीच किलो कोबी आहे. अजून संध्याकाळी आले तर याच्यापेक्षा डब अर्ध्या किमतीमध्ये भेटतील भाज्या, एवढे स्वस्त असतात. पंधरा रुपये नारळ आहे. कुठलं? पाऊस पडतोय, त्या तरी रिक्षा आहेत, छत्र्या सगळ्यांच्या, जागा नाही जायला, सगळं पॅक झालंय. खुश झाली मावशी. फोटो, आजीचा फोटो काढते गे. तुझं नको काढू.
माझी कशी झाली, माझी कशी झाली काय नाही मस्त.
हा कशी कशी मस्त दिसतेस, लय भारी. एकशे वीस रुपये किलो. भिवंडीच्या आजूबाजूची जी गावं आहेत त्या साईडची सगळ्या या मावशा बसतात भाज्या घेऊन. भिजवलेले कडधान्य भेटतील सगळ्या प्रकारचे, मोड आलेले कडधान्य. मग कशाला येतस मग, एवढ्या आजारी आहेस ना? वयस्कर असतात आजीबाई, त्यांच्याकडनं जर आले तर नक्की भाजी घ्या. बिचाऱ्या सकाळपासून बसलेल्या असतात पावसा पाण्याच्या. त्या भाजीवाल्या भरपूर येतात, कारण गावठी भाजी पण असते, बाहेरची पण येते, सगळीकडून भाज्यावाल्या भरपूर बसलेल्या असतात आणि दिवसभर असतात भाजीवाल्या. इकडे जो हा मंगळवारचा बा बाजार आहे साईबाबा मार्केट, तर इथे सगळ्या होलसेलच्या भाज्या मिळतील. इथे किल वाट्यावर भाज्या नसतात, किलोवर भाज्या असतात. तर बघूया आता काय काय रेट आहे तिथे. कैसे कोथिंबीर? शंभर रुपये. एवढी महाग झाली कोथिंबीर. टोमॅटो कैसे आहे? टोमॅटो कैसे? वीस रुपये, तीस रुपये किलो. ओके. इकडे पण कैसे टोमॅटो? तीस का सव्वा किलो. कशी जोडी आहे अंकल? दहा रुपयाला एकदम मोठी जोडी आहे कढीपत्त्याची. अद्रक कैसे अंकल?
बीस रुपया पाव.
वीस रुपये पाव.
अर्धा किलो तीस है.
अर्धा किलो तीस. कैसे आहे? साठ रुपयाची सव्वा किलो आहे मिरची. डोंगरचे डोंगर आहेत आमच्याकडं मिरचीचे. भाजी सगळी प्रकारची भाजी भेटेल तुम्हाला. वगैरे. भेंडी कशी आहेत? चाळीस रुपये किलो आहेत भेंडी. काकडी कशी आहे? चाळीस रुपये किलो. आणि फ्लावर? फ्लावर तीस रुपये किलो आहे. कारली कशी आहेत? वीस का आधा? चाळीस रुपये किलो आहेत. ऐंशी रुपये अडीच किलो. हे तर सगळं जास्त. वांगे कसे आहेत? ऐंशी रुपये अडीच किलो. तीस रुपये किलो आहे कोबी. टमाटर कसे आहे? चाळीस. लिंब कसे आहेत?
दहा रुपयाचे तीन, दहाचे चार सुद्धा मिळतील, तीन पण मिळ तीन सांगतात, चार देतात. गर्दी बघू शकता, पाऊस पडते त्याच्यात. गाजर कसं? गाजर शं किलो कसं आहे? चाळीस रुपये किलो. आणि काकडी? काक काकडी तीस रुपये सव्वा किलो. आणि वांगे कसे आहेत? साठ रुपयाचे सव्वा किलो. दोन्ही पण का? शिमला मिरची कशी आहे? शंभर रुपये चाळीस किलो. सुरण आहे. कशी सुरण? एकशे वीस रुपये किलो. आणि कोबी वीस रुपये किलो आहे कोबी. छोटे छोटे कोबी आहेत, कवळे कवळे. काही कांद्याची पात आहे. कोथिंबीर आहे. कोथिंबीर आज खूप महाग आहे. कोबी जास्त झाले मार्केटमध्ये, बघू शकता. कशी कोबी? पन्नासला अडीच किलो. अरे बापरे, पन्नास रुपयाला अडीच किलो कोबी आहे. मावशी शिराळी कशी? माठाची भाजी आणलीस का? खपली एवढ्या लवकर? मला ठेवायची ना जराशी. उद्या नाही मी येणार मार्केटला, आजच आले. शिराळी कशी आहेत?
पन्नास सव्वा किलो देल घे चौऱ्याचा.
करायचे आहेत? वीस रुपयाचे दे. नको, वीस रुपयाचे दे. बघू शकता भाज्या भरपूर आहेत, पण पाणी भरलंय, पाऊस पडतोय त्याच्यामुळं.
ये मोटा बीस रुपए का है, ये दस.
एवढी मोठी एवढी मोठी वीस रुपये, स्वस्त आहे आज. चाळीस रुपयाची सव्वा किलो. सकाळी ऍक्च्युली भाज्या भरपूर असतात, पण सकाळी काय असतं, थोड्या महाग असतात भाज्या. याच्यापेक्षा अजून संध्याकाळी आले तर याच्यापेक्षा डब अर्ध्या किमतीमध्ये भेटतील भाज्या, एवढ्या स्वस्त असतात. तर इकडे काय आहे, गवार आहे आणि हे बीन्स आहेत ना, जाडे आहेत पण बीन्स, गवार पण जाडी जाडी आहे. मिरची कशी आहे? एक किलो. बापरे, महाग आहे. कारली कशी आहेत? चाळीस रुपये किलो आहे. इकडे मिरच्या वगैरे, आला लसूण, लसूण नाही सॉरी, लसूण त्या मार्केटला आहे दुसऱ्या. समोर इकडे कांदे, कांदे, बटाटे आणि लसूण, मिरची, कोथिंबीर हे समोरचं तिकडचं मार्केट आहे. मार्केट ॲक्च्युली भिवंडीचं खूप मोठं आहे. हा इकडचा झाला सगळा होलसेल market, bhaji market. आणि इकडे बघते पहिले मी आता भाज्या आहेत इकडे पण बघू शकता, भरपूर आहे भाज्या. आणि इकडे समोर जो मार्केट आहे तो लोकल मार्केट आहे. ती थोड्या भाज्या महाग असतात, ते स्वस्त असतात पण थोड्या जास्त प्रमाणात घ्यावे लागतात भाज्या. इकडे मावशा बसल्यात भाज्या घेऊन. माटाची भाजी संपली का मावशी? ना आणली? कौला नको, फोटो काढून घेते तुझा. <laughs> शिराळी कशी आहेत?
वीसला पाव तीस चार.
वीसला पाव, तीसच्या अर्धा.
कोंबडी टोमॅटो बघू शकता. टोमॅटो कसे आहे? पन्नास रुपये किलो. कसे टोमॅटो? तीस रुपये. प्रत्येकाकडे वेगवेगळे भाव आहेत, जशी जशी साईज आहे त्याप्रमाणे भाव वेगवेगळे आहेत. कसं आहे टोमॅटो? वीसचे अर्धा. ओके.
या पंधरा रुपये वीस रुपये नारळ.
पंधरा रुपये नारळ आहे. कुठलं कुठला नारळ? पंधरा रुपये.
पंधरा रुपये वीस रुपये.
पंधरा रुपये वीस रुपये. आणि हे मोठे कसे आहे?
तीस रुपये, हे पस्तीस रुपये.
हे पस्तीस. मोठे आहेत भरपूर. कसे शिमला मिरची?
बीस का आधा किलो, बीस का आधा किलो.
चाळीस रुपये किलो आहे. मेथी कशी? मेथी
मेथी चालीस रुपये.
मेथी चाळीस रुपये. मोठी थोडी.
दोनशे रुपये गड्डी.
कोथिंबीर पहिल्यांदा झाली असेल ना? <laughs> कोथिंबीर खाना मना आहे अभी. इकडे लिंबू वगैरे आहे.
चार बीस का पाच.
आणि हे छोटे कसे आहेत?
बीस का छे.
वीस का छे. इकडे सगळे कांदा लसूण आणि समोर जो आहे हा तो मच्छी मार्केट आहे. आता काय मच्छी मार्केटला दोन तीन दिवसात गणपती आहे, त्याच्यामुळे गर्दी असेल. मच्छी मार्केट तर दाखवलेलंच आहे मी. नाही मच्छी मार्केट नाही, मच्छी मार्केट शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल, लॉंग व्हिडिओ नाही केले मी मच्छी मार्केटचे. न नंतर काहीतरी करीन. तर असा हा इकडचा होलसेल मार्केट आहे आणि नंतर अजून तो पुढं मार्केट आहे तो पण दाखवते. तर थोडी भाजी बिजी घेते आता, कारण छत्री पण पकडायला लागते. एका साईडला एका साईडला पिशवी आहे माझ्याकडे, बॅग आहे, पर्स आहे, सगळ्या गोष्टी हँडल करायला लागतात. तर तिथे शॉपिंग करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिकडचं मार्केट पण दाखवते. पालक कशी? पालक
पालक तीस रुपया.
एवढी महाग आहे. एक सौ बीस का कितना
एक किलो.
किलो पर आहे?
किलो हा.
एकशे वीस रुपये किलो आहेत लिंबू. नाही नाही कोण कोण बघतो का? बघतो का? ओके. गर्दी बघू शकता, इथे जायला जागा <laughs> नाहीये. पाऊस पडतोय, त्यात रिक्षा आहेत, छत्र्या सगळ्यांच्या, जागा नाही जायला, सगळं पॅक झालंय. सकाळी मार्केट थोडं होलसेल मार्केट असतो, त्याच्यामुळे थोडी गर्दी असते अशी मार्केटमध्ये. तर बघू शकता, हे बघा अशा गाड्या चालल्या, रिक्षा, सगळं असं गर्दी गर्दी गर्दी. ऍक्च्युली मी पहिल्यांदा आले एवढ्या सकाळी, नाही तर मी संध्याकाळीच येते बहुतेक मार्केटला, एवढ्या लवकर येत नाही कधी. एवढ्या लवकर कसं सगळं होलसेल मार्केटचे सगळेजण येतात, त्याच्यामुळे एवढ्या गर्दीमध्ये मी कधी येत नाही. आज पहिल्यांदा आले एवढ्या गर्दीमध्ये. आ मला म्हणून देतस, पण ती वाकडी झाली ती सगळी देतेस. ते वीस रुपये सव्वा किलो. पाऊस एवढा जोरात पडतोय, बापरे.
शंभरचे अडीच किलो. नाही बघा आमचे कढीपत्तावाले आहेत, ह्यांच्याकडनं कढीपत्ता घेते मी नेहमी. हे बघा <laughs> तीस का आधा आहे? दे अर्धा किलो दे. ए दादा मिरची कशी आहे? मिरची
मिर्ची बीस का भाव, तीस का था, दोनों साथ
मिरची पण टाक दहा रुपये त्यात.
बढ़ा के दियो पचास का देंगे हो।
बडा के दिया. तर इथे आता हा मार्केट बऱ्यापैकी माझा फिरून झालाय. थोडाफार भाजी घेतली मी, जास्त काही घेतली नाही कारण फ्रीजमध्ये सगळ्या फुलं पडली, त्याच्यामुळे मी आज जास्त नाही भाजी घेतली, नाही तर भाजी मी भरपूर घेते. पण एवढी आता भाजी घेऊन काय अर्थ नाही कारण फ्रीजमध्ये जागाच नाही आहे भाजी ठेवायला. थोडीफारच भाजी घेतली आणि हा मार्केट तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आज इकडे आली आज, नाही तर संध्याकाळीच शक्यतो येते, कारण सकाळी मार्केट भरपूर मोठा असतो, होलसेलनी भाज्या सगळ्या मिळतात इथे. संध्याकाळी थोड्या भाज्या स्वस्त झालेल्या असतात. तर बघू शकता इथे अजून पुढे पण भरच बऱ्याच भाजीवाले आहेत, अजून या साईडला पण असतात. कोथिंबीर आज खूप महाग आहे, बाकी सगळ्या भाज्या बऱ्यापैकी आहेत पण कोथिंबीर शंभर दीडशे दोनशे रुपये जोडी पण आहे, एवढी महाग आहे कोथिंबीर. कशी कोथिंबीर? बीस रुपये किलो. और ये बड़ा वाला टोमेटो तीस रुपये किलो. ओके. <laughs> नाही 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 पोली बिलीस नाही, मी <laughs> युट्यूबर आहे. <laughs> घाबरले त्याला ना, पोलीस आहे की काय मी शूटिंग करते. पाऊस पण नुसतं जोरात लागलाय, अर्धा काही सामान मला घ्यायलाच मिळत नाहीये कारण नुसतं पाऊस. हे बघा पाऊस आता बघू शकता वातावरण किती आहे. ऍक्च्युली पाऊस आहे म्हणून तर अजून या साईडला भरपूर गर्दी असते इकडे. तर चला थोडीफार भाजी घेते मी इकडे आता. तिकडे ऍपलवाले फ्रूटवाले पण आहेत. चला ही माठाची खास त्याच्यासाठी आज लवकर आलेली मार्केटला. तर उद्या काय भाजी भेटणार नाही ना माठाची?
हा नाही.
उद्या नाही भेटायची ना? उद्या नाही भेटायची भाजी. बघ माठाची भाजी आहे.
माझे पण होती खपवली लगेच.
मग काय करपली?
भाजी हाय नाही बाय, समजी करपले.
कशी करपली?
हा हा, मुंबर मध्ये पडला त्याच्यात, मुंबर पडला ना त्याच्यात लाल पडली.
काय पडला? हो काय, अच्छा.
हा.
सगळ्या आपल्या गावच्या आहेत या. कुठल्या मावशी तुम्ही?
कांबा कांबा कांबा
हा कांब्याच्या. अच्छा दे मला तीन जुडे दे.
तुझे थैल्यात भर.
थैल्यात भरू. दांडे कसे आहेत दांडे? वीस रुपयाला.
हा, त्याची सारी भाजी.
वीस रुपयाला.
हा, वीस रुपये.
साईडला पण भाज्या भरपूर आतमध्ये जसे जसे आहेत. इकडचा दुसरा मार्केट आहे तो दाखवते. तर इथं पण बऱ्याच भाज्यावाल्या मावश्या बसतात भाजी घेऊन. काकडे बऱ्याच मोठे आहेत. कशी मावशी काकडी? काकडी कशी मावशी?
हा मोठी काकडी कशी? अमा
बोलते ना त्या
फोनवर नाही, तुझ्याशी बोलते मी.
बोलतेस ना त्या.
हा तुझी शूटिंग करते, शूटिंग. टीव्ही टीव्ही देशील तू. <laughs> खुश झाली मावशी. <laughs>
आता त्याच्यान तू बोलते तर मी काय सांगू?
ना तुझ्याशी बोलते.
आता त्याच्यान बोलते तर मी काय सांगू? आता ते स्वतः करत ना.
व्हिडिओ करते, व्हिडिओ.
सत्तर रुपये.
सत्तर रुपये का गणपतीत म्हणून? गणपतीत म्हणून भाव चढले वाटते तुमचे. हा पन्नास रुपये देशील ना? हा साठ रुपयाला देईल मावशी. आळूची पान आहेत ना? आणि शिराळीचा वाटा वीस रुपयाला. मस्त आहे. हे काय सफेद सफेद?
टोकर भाजी, बांबूची भाजी, बांबूची भाजी.
हा बांबूची भाजी. अच्छा मस्त बसल्यात अगदी. पाणी आले पण वरती बसल्यात, आरामात बसल्यात.
तीस रुपये सांगला, पंचवीस ला दिल्या.
अच्छा आजीला फोटो, आजीचा फोटो काढते गे.
माझा नको काढू.
तुझं नको काढू. मग हा कशी कशी मस्त दिसतेस, लय भारी.
आजी क- आजी कशी झाली? माझी कशी झाली काय रे फोटो नाही मस्त.
तुमचा फोटो नको, भाजीवाले भिवंडीचे. कुठं आहेस मावशी तू?
कोल्ही कवाड कोल्ही.
हा कवाडच्या. आणि तू माझा फोटो देऊ तुम्हाला? माझा फोटो घेऊन काय करशील? कंटोळी कशी? कंटोळी तीस रुपये वाटा. कळ्या उद्या भेटणार नाही जास्वंदीच्या.
येतील ना, येतील ना उद्या.
उद्या येणार नाही ना मी मार्केटमध्ये. कशी गाबोली?
शंभर किती?
शंभरचे तीन, चार देतस.
या.
काकडी आहे. हे सगळे गावठी भाज्या आहेत. या गावच्या सगळ्या मा मावशा इकडे बसतात गावठी भाज्या घेऊन. पानं कशी आहेत वडीची?
ही पाहिजे मोठी.
हा मोठी कशी आहेत?
गावठी पाहिजे का वसाई पाहिजे?
गावठी म्हणजे ती आळूची नको, खवखवणारी नको. वसाई वसाईची पानं ते वडी वडी लावायला.
पन्नासला दोन आहे.
पन्नासला दोन? एवढी महाग? पन्नास रुपयाची पानं बघ केवढूशी आली. मोठी आहेत पण आहे ना. ती पिशवी आहे माझ्याकडे. माठाची भाजी आहे ना ही? कशी जोडी?
अख्खा जुना पाहिजे.
कसा जोडा तो अक्का?
एक पंचवीस ला आहे.
पंचवीस रुपयाला एक आहे. काकड्या इकडे शिराळे आहेत. माठाची भाजी कशी मावशी?
पन्नासचे दोन.
तीस रुपयाला एक, एवढी महाग. इकडे हा इकडचा दुसरा मार्केट आहे इथे समोर जो मगाशी दाखवलेला, मी दुसऱ्या साईडने आले त्याच्यामुळे या मार्केटमध्ये बघू शकता. इथे पण सगळ्या टोपल्यावाल्या म्हणजे अशी भाज्या घेऊन बसतात. इथे सगळे आपण लोकल भाजीवाले म्हणजे होलसेलची नाही, होलसेलचा मार्केट जो मगाशी दाखवला तो आहे. केळी कशी आहेत? साठ रुपये. इकडे फ्रूटवाले आहेत आणि फुलांचे भाव बघूया कसे आहेत ते.
साठ रुपये पाव, दोनशे रुपये किलो.
कसे किलो फुलं कसे किलो आहेत? दोनशे रुपये किलो. पण भरपूर आहेत भाज्या वगैरे. इकडे सगळ्या लोकल मार्केट बसतो इथे हा भाजीचा. मगाशी जो दाखवला इकडचा या साईडचा तो होलसेल मार्केट होता. त्या साईडने मगाशी पहिला जो मार्केट दाखवला तो होलसेल मार्केट होता आणि हा जो आहे तो लोकल मार्केट आहे. समोर ठक्कर स्वीट आहे, ठक्कर स्वीटच्या समोरच हा सगळा मार्केट आहे. भाजीचा, भाजी फळं सगळं मिळेल इथे, फुलं वगैरे जे काय असेल ते. गावठी भाज्या असतात, नाशिकच्या भाज्या असतात, सगळ्या प्रकारच्या इथे भाज्या आहेत. पाऊस थोडा थांबलाय तोपर्यंत तुम्हाला सगळ्या भाज्या दाखवते. गवार कशी मावशी? गवार
गावात तीस रुपया पाव.
तीस तीस रुपये पाव. अच्छा, भाजीचं मार्केट आमच्या इथला खूप मोठा आहे भिवंडीचा. आणि बघू शकता काय रेटमध्ये भाज्या आहेत त्या. या साईडला थोड्या महाग असतात भाज्या. ठक्कर स्वीटच्या समोर ज्या भाजीवाले बसतात थोड्या महाग असतात, पण बहुतेक कसं पब्लिक इकडे असतो त्याच्यामुळे इथे महाग असतात. आणि त्या तिकडे होलो होलसेलने पण मिळतात आणि थोडे स्वस्त पण असतात भाज्या. मी तर तिकडूनच घेते जास्त करून, या साईडला जास्त येतच नाही कारण तो मला तिकडून यायला पण इझी पडतो आणि मला भरपूर भाज्या घ्याव्या लागतात, त्याच्यामुळे मी जास्तच भाज्या घेते. आ फोटो काढी घेते सगळ्यांचं. माटाची भाजी कशी आहे? माटा का चवळी आहे ती? कशी आहे? वीस रुपये. फुलांचे वाटे कसे? वीस रुपयाला वाटा आहे सगळं. पेरू कसे आहे? एकशे वीस रुपये किलो. आणि ॲपल एकशे साठ.
वीडियो तुम लोग का वायरल होएगा मौसी।
<laughs>
मौसी ये वीडियो व्हाट्सएप पे डालते हो?
व्हॉट्सअप पे नाही, यूट्यूब पर. हम्म तुझं पण काढू ये घे, असू दे घे. कुठली मावशी तू? हा धुची, भिवंडीच्या बाजूचं गाव. भिवंडीच्या आजूबाजूची जी गावं आहे त्या साईडची सगळ्या या मावशा बसतात भाज्या घेऊन, सगळ्या गावठी भाज्या घेऊन बसतात. सगळ्यांना मजा वाटते युट्यूब व्हिडिओ मध्ये यायला.
बघू आले का नाही आले बघू बघू दाखव.
आली आली. इकडे पण आहेत वडीची वसईची पानं. कशी आहे पानं?
शंभरचे तीन. आणि भिजवलेले कडधान्य भेटतील सगळ्या प्रकारचे, मोड आलेले कडधान्य ते पण. मावशी बिचारी आजी जाम भिजलीस मावशी तू, ओले ओली झाली जाम.
ये सगळी पाणी बघा. काय देऊ तुला?
रेनकोट आणायचं ना. भिजलीस तू जाम, भिजलीस किती?
बाबा तू आता आली
मग
कोणा महिने येलो ना.
मग कशाला येतस मग एवढ्या आजारी आहेस ना?
कोणी सांगला तुला?
आ
कोणी तुमच्याकडे जाऊ का
मला कोणी सांगितलं तू आजारी दिसतस?
आता वाटला
मग पावसा पाण्याचा नाही यायचा जरा.
आता काय आहे, तीन महिने आलो नाही. आता गणपती आहे ना सामान्य.
हा आता गणपती आहेत ना, ते सगळे फ्रूटवाले आहेत.
तर लागल काय ने ना. वांगे, टमाटी, शिंगा, हे भेंडी गावठी.
हो काय? काकडी कशी काकडी?
काकी चाला पावसामुळे तिथं गावठी.
हो काय? दे काकडी दे मला दे. आता मला घेतले मी, आता तुझ्याकडनं काहीतरी घ्यायचं म्हणून घेते.
हो घ्या घ्या.
अशा ज्या थोड्या वयस्कर असतात आजीबाई, त्यांच्याकडनं जर आले तर नक्की भाजी घ्या. बिचाऱ्या सकाळपासून बसलेल्या असतात पावसा पाण्याच्या.
या वीसचे तीन जुऱ्यान बाई.
वीसच्या तीन जुड्या. भाजी, फळं, कंदमुळे सगळ्या प्रकारच्या सगळ्या भाज्या मिळतात इथे मार्केटला आमच्या इथे. बघू शकता. आपल्यात भाज्यावाल्या भाजीवाल्या भरपूर येतात, कारण गावठी भाजी पण असते, बाहेरची पण येते, सगळीकडून भाज्यावाल्या भरपूर बसलेल्या असतात आणि दिवसभर असतात भाजीवाल्या.
सहा सात
वीसच्या सहा हारवाल्या बसल्यात. मोळ्याची भाजी, मोळ्याची तीसच्या दोन ना दर दे. भाजी सगळे तर शॉपिंग झाले भाजीची. भाजी काही मी जास्त घेतले नाही, थोडीफारच भाजी घेतले. ते कसं वाटतं आमचा भिवंडीचा bhaji market. गणपतीला जवळजवळ दोन दिवस आहे, परवा गणपती येतील आणि <laughs> दोन दिवस आधीच मी भाजी घ्यायला आले आणि मार्केट पण दाखवले तुम्हाला आमच्याकडचं कसं आहे तो. खूप मस्त मार्केट आहे आमच्या इथे. भाज्या सगळ्या प्रकारच्या मस्त छान स्वस्त आणि मस्त मिळतात आणि सगळ्या प्रकारच्या मोस्ट ऑफ भाज्या मिळतात इथे, गावठी, देसी <laughs> ज्या असतात आणि सगळ्या टेस्टी असतात भाज्या इकडच्या. नाशिकच्या भाज्या पण खूप टेस्टी असतात. घरी आली आणि घरी आल्यानंतर भाजी आणली थोडीफार, थोडीफार करता करता जास्त झाली. खास मार्केटमध्ये गेलेली ती या भाजीसाठी, माठाची भाजी, कारण ही भाजी उद्या मिळणं मुश्किलच होईल. तर तीन जोड्या आणल्यात मी माठाच्या भाजीच्या आणि ही मुळ्याची भाजी आहे आणि हे मेन अळूची पानं, वसईची पानं जी वडीसाठी वडी लागणार आहे परवाला करायला, तर ती आहेत. टोमॅटो शिराळी वालाच्या भाजीमध्ये टाकायला आणि थोडी थोडी भाजी आहे, नारळ वगैरे, भेंडी वगैरे असं थोडेफार भाजी आणली, जास्त काय भाजी आणली नाही कारण फ्रीज पण भरला आहे सगळ्या फुलांनी, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये जागा नाही आहे.
तर जी काही भाजी असेल ती आता अर्धी भाजी मी बाहेरच ठेवीन आणि अर्धी भाजी जी असेल पाल पालेभाजी वगैरे ती आतमध्ये ठेवायला लागेल. आणि जास्वंदीच्या कळ्या घेतल्या तर त्या कळ्या मी अशा ओल्या कपड्यात ठेवून दिल्या जातात. जी फुलं फुलली की प्लास्टिकच्या पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवून, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हवा न घालवता असा फुगा ठेवायचा पिशवीचा, म्हणजे पॅक करून हवा गेली ना म्हणजे असं, तर मग फुलं चांगली राहतात जास्वंदीची फ्रीजमध्ये. तर आजचा हा आमचा भिवंडीतल्या भाजी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.